सुट्ट्या आणि datta jayanti यामुळे Akkalkotमध्ये shri swami samarth महाराजांच्या दर्शनासाठी अलोट गर्दी दिसून येते. समर्थांच्या दर्शनासाठी जवळपास 1 ते 1.5 किलोमीटरची लांब रांग लागलेली आहे. प्रचंड गर्दी आणि शेकडो वाहनांमुळे वाहतूक व्यवस्था पूर्णतः कोलमडल्याचं दिसतंय. सायंकाळी 6च्या सुमारास दत्तजन्म सोहळा पाळणा कार्यक्रम होणार आहे, तर उद्या श्रींच्या पालखीची शहरामधून मिरवणूक देखील निघणार आहे. दरम्यान या सर्व परिस्थितीचा मंदिर परिसरातून आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी विश्वभूषण लिमये यांनी.
अवधूत चिंतन श्री दत्तगुरु महाराजांच्या जयंतीनिमित्त आपण बघू शकताय Akkalkotमधील shri swami samarth मंदिरामध्ये भक्तांचा या ठिकाणी महापूर आल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. मागच्या 3 ते 4 दिवसापासून सलग सुट्ट्या आल्या कारणानं या ठिकाणी भक्तांची जी संख्या आहे ती लक्षणीय पद्धतीची आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. आजूबाजूची जी राज्य आहेत त्या राज्यातून सुद्धा मोठ्या संख्येनं भक्त या ठिकाणी आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. दुपारच्या नंतर या ठिकाणी जवळपास 111 फळांची आरस या ठिकाणी स्वामींना केली जाणार आहे आणि संध्याकाळच्या दरम्यान या ठिकाणी श्री दत्त गुरूंचा पाळणा सोहळा देखील या ठिकाणी होणार आहे. आणि जवळपास 3 ते 4 लाख भाविकांनी आतापर्यंत मागच्या 3 ते 4 दिवसामध्ये या ठिकाणी श्री स्वामी समर्थांचं या ठिकाणी दर्शन घेतलेलं आहे. त्यामुळं एकूणच Akkalkot नगरीमध्ये आपण जर बघितलं तर संपूर्ण वातावरण जे आहे ते पूर्णतः श्री स्वामी समर्थमय झाल्याचं चित्र आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. Vishwabhushan Limaye, Saam TV news, Solapur.